नमस्कार, मी Madhavi Bharsat Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे शेवग्याच्या पानांची भाजी. हे बघा, मी कवळी कवळे पानं असे घेतलेले आहे शेवग्याचे आणि आता ते मी निवडते आहे. असे कवळे कवळेच पानं घ्यायचे त्याचे. आणि हे खूप कवळे आहे तर दांडी घेतली तरी चालेल, कारण खूपच कवळे आहेत ते. स्वच्छ पाण्याखाली धुवून घेतली आहे 3-4 वेळेस. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला लागणार आहे 2 कांदे, 7-8 मिरच्या, लसूण आणि 1 टॅमॅटो आणि मुगाची डाळ मी भिजत टाकली होती 1 तासापूर्वी अशा प्रकारे. आणि 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये आता जिरं टाकून घेत आहे मी. अर्धा चमचा जिरं टाकला आहे. जिरं असं तडतडलं का त्यानंतर लसूण टाकून घ्यायचा. लसूण ठेचला आहे मी, तो लसूण टाकून घेते आहे. तर कांदा टाकून घेते आहे. हिरव्या मिरच्या टाकल्या. टमाटर टाकते आहे. अर्धा चमच हळद टाकून घेतली आहे. गोल्डन झाला आहे नॉर्मल असा. थोडंसं हिंग टाकून घेते. मुगाची डाळ जी भिजवली होती मी 1 तासापूर्वी. आता हे शेवग्याचे पानं स्वच्छ धुतलेले आहे 3-4 पाण्यात, ते आता मी याच्यात टाकते आहे कढईमध्ये. चवीनुसार मीठ टाकून घेते.
5-1 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून मंद गॅस करून असं झाकण राहू द्यायचं, तोपर्यंत भाजी व्यवस्थित शिजते. अजून ती भाजी बघायची आहे आणि हलवून घ्यायची आहे अशी. भाजी आता शिजली आहे, तरी तिला 10 मिनटं लागले शिजायला, कारण कवळी होती ना ती, त्यामुळे लवकर शिजली. आपली शेवग्याच्या पानांची भाजी झालेली आहे. आता मी सर्व करते आहे. शेवग्याच्या पानांची भाजी तयार झाली आहे आणि आता मी त्याच्यावर ओलं खोबरं जे असं खोवून घेतलेलं आहे ते टाकते आहे आणि तयार आहे आता खाण्यासाठी.